लोणारच्या दैत्यसुदन मंदिरामध्ये मूर्तीवर सूर्यकिरणांचा अभिषेक. वैज्ञानिक महत्त्वासोबत आध्यात्मिक महत्त्व असलेल्या लोणार येथील वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरातील भगवान विष्णू यांच्या मूर्तीच्या ललाटी अर्थात दैत्यसुदनाच्या मस्तकी चौदा ते एकोणीस मे दरम्यान सूर्यकिरणांचा अभिषेक होत आहे. यंदा रामनवमीला अयोध्येत रामनवमीच्या दिवशी रामलल्लांच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक झाला. त्याचप्रमाणे लोणारच्या मंदिरातही विष्णू मूर्तीलाही मे महिन्यात पाच दिवस हा सूर्यकिरणांचा अभिषेक दरवर्षी होत असतो. लोणार हे मानवी संस्कृतीची आस्था आणि श्रद्धास्थान आहे. उल्कापातामुळे लोणार सरोवर निर्मिती झाली, त्याचप्रमाणे इथे मानवी संस्कृतीही विकसित होत गेली. यामुळेच येथील मंदिरातील सूर्यकिरणांच्या उत्सवाचे महत्त्व आहे. प्राचीन पण तितकीच सुंदर कलात्मकतेचा नमुना असलेला दैत्यसुदन मंदिर आहे. अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये प्रत्यक्षात हे मंदिर दुसऱ्यांदा जगासमोर आले. प्रारंभी ते मातीच्या ढिगाऱ्याखाली दडलेले होते. त्यानंतर त्याची कलात्मकता, धार्मिक पौराणिक संदर्भ स्पष्ट करणारी या मंदिराच्या भिंतीवरील शिल्प यामुळे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. मूळ बांधकामाची हेमाडपंथी शैली अतिशय सुबक आणि मनमोहक आहे. बाहेरून हे मंदिर अनियमित ताऱ्यांसारखं दिसतं. मंदिराचं आवार प्रशस्त आणि फरसबंदी आहे. दोन दिवस पर्यटकांना संधी. झिरो सावली दिनाच्या दिवशी सूर्य माथ्यावर असताना सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून अकरा वाजून तीस मिनिटांपर्यंत सूर्याची किरणे थेट मंदिरातील विष्णूच्या मूर्तीवर पडतात. हा किरणोत्सव आणखी दोन दिवस पर्यटकांना पाहता येईल, असे लोणार सरोवराचे गाईड शैलेश सरदार यांनी सांगितलंय. किरणोत्सव पाच दिवस होतो साजरा. या मंदिरामध्ये मे महिन्यात सूर्यकिरणांचा होणारा अभिषेक हा एक अध्यात्म व विज्ञानाची सांगड घालणारी घटना आहे. दरवर्षी या मंदिरामध्ये वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्राची सांगड घातलं गेल्याने हा किरणोत्सव पाच दिवस साजरा होतो. तो दहा मिनिटं बघता येतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये काळ्या पाषाणातील शस्त्रधारी भगवान विष्णू आणि त्यांच्या पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध अशा स्वरूपातील मूर्ती या किरणोत्सवाच्या अभिषेकात खिळवून ठेवते. हे पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत.
नमस्कार, मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम सदस्य. आज आपण आलेलो आहोत लोणार येथील दैत्यसुदन मंदिरामध्ये. दैत्यसुदन मंदिरामध्ये सध्या किरणोत्सव हा जोरात चालू आहे. इथे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक विष्णूची भव्य मूर्ती आहे. त्या विष्णूच्या भव्य मूर्तीमध्ये आत वरून एका कोण्यामधून सूर्यांचे किरण येतात व त्यांच्या डोक्यापासून तर नखापर्यंत पूर्ण शरीराला हे सूर्यकिरण आंघोळ घालतात. हा सूर्यांचा एक भीष राज्य म्हणजे सूर्याचा एक अभिषेक आहे असं आपण म्हणू शकतो व ही प्रक्रिया वर्षातून एक वेळा होती असं सर्वांचं मत आहे आणि हा एक सुंदर महोत्सव इथे मनवला जात आहे. बरेचसे भाविक हा सूर्योत्सव बघण्यासाठी इथे लोणारमध्ये येत आहेत. हा जेव्हा उत्तरायण चालू होते, सूर्याचं उत्तरायण चौदा जानेवारीपासनं जे उत्तरायण चालू होते, तर आपला सूर्य डोक्यावर येता येता आपली सावली झिरो होते. ती सावली झिरो झाल्यानंतर पूर्ण सूर्य आपल्या बॉडीवर पडत असून तो पूर्ण आपल्या शरीराला आंघोळ घालतोय. असंच या मंदिरामध्ये विष्णूसोबत विष्णू भगवानसोबतही असं होते. सूर्य पूर्ण विष्णू भगना विष्णू भगवाना विष्णू भगवानाला आंघोळ घालत आहे असं आपल्याला दृश्य दिसत आहे. तर हे दृश्य खूप चांगलं आहे व आपण हे बघावं.